आपण पाहत आहात NEWS 24 महाराष्ट्र.
नमस्कार सगळ्यांना. माझे नाव पायल फरकाडे आहे. मी नागपूर येथून आलेली आहे आणि मी या अकॅडमीला 2024 मध्ये जॉईन झाली होती. तर मला आता जवळपास 2 वर्ष पूर्ण होत आहे या अकॅडमीला जॉईन करून. माझी सुरुवात अशी झाली होती की माझ्याकडे सुरुवातीला चार मुलं होते. चार मुलावरून आज 1.5 वर्षामध्ये 60 मुलं माझ्याकडे आहेत. आणि जी फर्स्ट कॉम्पिटिशन मी अटेम्प्ट केली होती, त्या फर्स्ट कॉम्पिटिशनमध्ये माझा मुलगा हा चॅम्पियनशिपमध्ये आला होता आणि त्याला सायकल मिळाली होती. तसेच आता ही माझी फोर्थ कॉम्पिटिशन आहे, तर फोर्थ कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा माझा मुलगा चॅम्पियन आला आहे, म्हणजेच की दोन वेळा आला आहे. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी मी आभार वैशाली मॅमचे मानते आणि खूप खूप धन्यवाद अचिव्हर्स अबॅकस अकॅडमीचे. Thank you.
मी देऊरवाड्यावरून आहे. 2023ला मी अबॅकस क्लासेसची सुरुवात केली. सुरुवातीला माझ्याकडे 10 स्टुडंट होते, आता 40पर्यंत पोहोचलेले आहेत. मॅडमचा स्वभाव पण खूप सपोर्टिव्ह आहे आणि आता विद्यार्थ्यांना खूप अबॅकसमध्ये इंटरेस्ट येत आहे. त्यांना त्यांच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही मेंदूंचा विकास होत आहे, त्यांना आवड निर्माण होत आहे. बाकी अचिव्हर्स अबॅकस अकॅडमी खूप छान आहे.
नमस्कार, माझं नाव दीपाली प्रवीण ठाकरे. मी अकोल्यावरून आलेली आहे. अचिव्हर्स अकॅडमी जॉईन करून मला 1.5 वर्ष झालेलं आहे आणि येत्या 1.5 वर्षामध्ये मला हा जो प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, त्यामुळे खूप चांगलं एक स्वतःला प्राऊड फील होत आहे की आजकालच्या स्त्रियांना शिकून पण घरी बसलेले आहे, पण त्यांना काही करण्याची संधी मिळत नाही. पण वैशाली उल्ले मॅडम यांनी ही अकॅडमी ओपन करून आम्हा टीचर्स लोकांना त्यांच्या थ्रू जॉईन करून खूप चांगला एक एक्सपिरियन्स आम्हाला मिळालेला आहे. आणि अबॅकस म्हणजे त्यातून खूप सारे फायदे, म्हणजे मुलांचा ब्रेन डेव्हलप होतो, त्यांच्यामध्ये एक वेगळी ॲक्टिव्हिटी निर्माण होते, त्यांना मॅथ या विषयाबद्दल भीती राहत नाही, अडचण जात नाही. आणि हा जो एक विषय असतो की त्यांना मॅथ या विषयाची जी भीती असते ती त्यांना म्हणजे या अबॅकसच्या क्लासेसमधून ते घालवू शकतात. आणि माझा एक हाच संदेश आहे सर्व पॅरेंट्सना की त्यांनी आमची अचिव्हर्स अकॅडमी जॉईन करावी आणि मुलांना या अकॅडमीद्वारे खूप इन्स्पायर केलं जाते. पुढील याच्यासाठी त्यांना शुभेच्छा पण देते की त्यांनी आमच्याकडे यावं आणि अचिव्हर्स अकॅडमी जॉईन करावी. धन्यवाद.
माझं नाव कविता घनश्यामराव नाकाडे आहे. मी अमरावतीला क्लास घेते. माझे तीन ठिकाणी क्लासेस आहे. माझ्याकडे जवळपास आता 45 स्टुडंट आहेत आणि मी 2 वर्ष झालेले आहे, क्लास सुरू झालेले आहे माझेवाले. सुरुवातीला एक मुलगा, दोन मुला या मुलांपासून मी स्टार्ट केलेला आहे. आज माझ्याकडे जवळपास 45 मुलं आहेत आणि मला अचिव्हर्स अबॅकसनं खूप साऱ्या गोष्टी अशा मिळालेल्या आहे ज्या मला खूप प्राऊडफुल निर्माण होतं आणि त्याच्यासाठी मी वैशाली मॅडमला, अचिव्हर्स अबॅकसला आणि सर्व टीचर स्टाफला धन्यवाद देते. Thank you.